Good evening all of you. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे Teacher Factory या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहे की कोणते कोणते बुक्स वापरले पाहिजे Paper 1 आणि Paper 2 साठी, कारण आतापर्यंत भरपूर लोकांनी फॉर्म भरला असेल आणि सर्वांना TET ची ऍड माहिती आहे. तर लवकरात लवकर फॉर्म भरून टाका आणि बुक्स घेऊन या, जेणेकरून तुम्हाला चांगले मार्क्स मिळतील. तुमच्याकडे बुक्सचा सोर्स असू द्या, चांगले बुक्स तुम्हाला चांगले मार्क्स मिळवतील. तर पुस्तक यादी काय आहे Paper 1 आणि Paper 2 साठी, तर तेच आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओके, तर आपल्या बॅचेस चालू झालेले आहेत, तुम्ही लवकरात लवकर ऍडमिशन केली तर तुम्हाला माफक स्वरूपात फीस दिलेली आहे. बुक लिस्ट पाहणार आहे, तर बुक लिस्ट जर पाहिलं तर तुम्हाला मराठी व्याकरणचे 30 क्वेश्चन येतात, 30 मार्क्स साठी येतात. तर तुम्हाला बाळासाहेब शिंदे सरांचं बुक चांगलं आहे ते असू द्या किंवा मोरा वाळंबे सरांचं बुक असू द्या. ओके, ह्यापैकी एक बुक असलं तरी चालेल, किंवा त्याही पेक्षा कमी टाइम मध्ये अभ्यास करायचा असेल तर OO अकॅडमीचे नोट्स असू द्या मराठीसाठी, कारण तुमचा Paper 1 असू द्या किंवा Paper 2 असू द्या, तुम्हाला मराठी हा विषय मिळणार आहे. पुढे तर तसंच आपली जे नोट्स आहे, नोट्स जे दिलेली आहे ते 250 रुपये मध्ये नोट्स आहे, शॉर्ट नोट्स आहे, म्हणजे कसं एक डेफिनेशन आहे त्याच्यावर उदाहरणं दिलेली आहे, असं पूर्ण भलं मोठं बुक नाहीये. तर नोट्स असू द्या, जेणेकरून जे TET मध्ये जे उचललेले आहेत, जसं की व्याकरणवर क्वेश्चन घेतलेले आहेत तेच तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे, त्याच्याच वरची उदाहरणं आहेत. ओके, तर एक चांगली नोट्स आहे, तुम्हाला हवी असेल तर मागवू शकता. तसंच नंतर तुम्हाला इंग्रजी व्याकरण पाहायला मिळते, Paper 1 असू द्या किंवा 2 असू द्या, त्यामध्ये 30 क्वेश्चन आहे, 30 मार्क्स साठी. तुम्हाला सर्वात चांगलं बुक जे आहे बाळासाहेब शिंदे सरांचं बुक आहे किंवा MJ Shaikh सरांचं देखील चांगलं बुक आहे, किंवा त्याही पेक्षा तुम्हाला सांगते जर बुक्स अवेलेबल नसतील मार्केटमध्ये तर तुम्ही काय करू शकता, इंग्रजीची जी नोट्स आहे आपल्याकडून मागवू शकता. ओके, इंग्रजीचे जे नोट्स आहे तुम्ही ते मागवू शकता, घरपोच तुम्हाला फ्री मध्ये मिळेल, फक्त तुम्हाला प्राइस पे करायची नोट्सची. सर्व टॉपिक यामध्ये कव्हर होतील. TET मध्ये 2013 पासून जे क्वेश्चन्स विचारलेले 2021 पर्यंत त्यावरचे टॉपिक घेतलेले आहे ग्रामर मधले, आणि तुम्हाला ही नोट्स तयार करून दिली आहे. ओके, पुढचा जर प्रश्न आहे तर तो गणिताचा आहे. जर कोणी Paper 1 देत असाल तर त्यांना 30 मार्कासाठी येईल, आणि कोणी जर Paper 2 देणार आणि त्यांचं सायन्स बॅकग्राऊंड असेल, गणित असेल तर त्यांना 60 गुणांसाठी येणार आहे. ओके, तर हे माहित असू द्या. त्यानुसार तुम्ही ह्याच पैकी एक बुक असू द्या, जसं सतीश वशे सरांचं बुक असेल, नितीन महाले सरांचं बुक असेल किंवा OO अकॅडमीची नोट्स हवी असेल तर ते सुद्धा तुम्हाला मिळेल. पण ह्यापैकी तीन पैकी एक जर नोट्स असेल तर त्याच्यातून प्रॅक्टिस करा, कारण प्रॅक्टिसच तुम्हाला मार्क्स मिळवून देते आणि स्पीड मिळवून देईल. ओके, तर अंकगणित ची नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहे, कारण गणितामध्ये Paper 1 असू द्या किंवा 2 असू द्या, तुम्हाला गणितामध्ये अंकगणित, भूमिती असे भाग विचारले जातात, रिझनिंगचा 1 ते 2 क्वेश्चन्स येतात.
ओके, तर नोट्स देखील 250 मध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. तसंच परिसर अभ्यास जर पाहिला तर परिसर अभ्यास Paper 1 मध्ये विचारला जातो. 30 क्वेश्चन आहे 30 मार्क्स साठी. तर तुम्हाला हे बघा, तात्याचा ठोकळा सर्वात फेमस आहे. तर शिंदे सरांचं जे बुक आहे ते तात्याचा ठोकळा एकनाथ शिंदे म्हणून प्रचलित आहेत. तर तात्याचा ठोकळा तुम्ही मागवू शकता किंवा वर्गात तिसरी ते आठवी पर्यंत शालेय पुस्तकं वाचा. पण तिसरी ते आठवी पर्यंत पुस्तकं वाचण्याचा भरपूर असा वेळ जातो, त्यासाठी तुम्ही नोट्स बोलवू शकता. OO अकॅडमीचे जे नोट्स आहे ते तुम्हाला हेल्प करेल. ओके, परिसर अभ्यासचे नोट्स आहे आणि 400 रुपये फी आहे. कारण परिसर अभ्यास म्हटलं की भरपूर घटकांचा एकत्रित समावेश असतो. विज्ञान असू द्या, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र अशा घटकांचा समावेश आहे. ओके, पुढे जर वळलो तर सामाजिक शास्त्र आहे, जे आर्ट बॅकग्राऊंडचे स्टुडंट आहे ते Paper 2 देणार आहे आणि त्यांना हा विषय पाहायला मिळणार आहे. Paper 2 मध्ये सामाजिक शास्त्र आहे, तर यामध्ये देखील भरपूर घटकांचा समावेश आहे. तर त्यासाठी तुम्हाला मी सगळ्यात जास्त प्रेफर करेल तिसरी ते आठवी पर्यंतची पुस्तकं वाचा, पण यामध्ये वेळ जातो, तर त्यासाठी तुम्ही OO अकॅडमीचे नोट्स मागवू शकता. ओके, तसेच बघा तुम्हाला परिसर अभ्यासमध्ये सर्व टॉपिक यामध्ये कव्हर होतील. तर नोट्स आहे प्लस तुम्हाला 1500 MCQ दिले आहे. ओके, भरपूर असे नोट्स आहे, सर्व टॉपिक कव्हर, कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त मार्क्स, 100% यश मिळण्याची हमी. पण चांगले बुक्स असू द्या, चांगली नोट्स असू द्या, अकॅडमीचे जर नोट्स घेणार तर तुम्हाला अपडेट असं नॉलेज त्यामध्ये मिळतंय. पुढे आहे बालमानसशास्त्र. तुम्ही Paper 1 भरत असाल किंवा 2 भरत असाल तरी बालमानसशास्त्र तुम्हाला कंपल्सरी आहे. तर ह्यासाठी तुम्हाला बालमानसशास्त्राची नोट्स पाहिजे. तुम्ही जर पाहणार फडके प्रकाशनचं बुक तर भलं मोठं पुस्तक आहे, थेरी आहे, पण ज्यांचं पॉसिबल नाही तर त्यांनी OO अकॅडमीचे नोट्स मागवू शकता. कारण की फडके प्रकाशनचं बुक जे आहे ते थेरॉटिकल आहे, ते वाचायला भरपूर असा वेळ लागतो आणि जर वेळ कमी असेल तर Class जॉईन करू शकता. आपल्या क्लासची फीस देखील कमी आहे. जर कुणाला हवं असेल तर एक नंबर स्क्रोल होत आहे, त्यावर तुम्ही कॉल करून माहिती मिळवू शकता. ओके, तर बालमानसशास्त्राचे नोट्स आहे, त्यामध्ये 1500 MCQ देखील दिले आहे. ओके, फक्त आणि फक्त 400 रुपये. तुम्ही हे जे काउंट करणार ना, पैसे काही नाहीये, पण जर तुम्ही क्वालिफाय झाले नाही तर तुम्हाला हे खूप मोठे वाटायला लागतील. ठीक आहे, तर 400 रुपये माफक फी आहे. तुम्ही नोट्स बोलून सुद्धा अभ्यास करू शकता किंवा तुम्ही Class जॉईन करू शकता. ओके, तर तसंच आपल्या TET ची बॅच देखील सुरू आहे, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही जॉईन करू शकता. ओके, तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. आणि काही क्वेश्चन असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा.